नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल हनुमंतराव मोहिते. तुम्हाला माहित आहे की मी अन्याय विरोधात आणि भ्रष्टाचार विरोधात एक मोहीम उघडलेली आहे. ही मोहीम वांगी ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराबद्दल आहे. नऊ सप्टेंबर पासून आपण सगळे तीन दिवसाच्या उपोषणाला बसणार आहोत आणि या उपोषणाला सर्व ग्रामस्थ, बारा बलुतेदार, संपूर्ण ज्ञाती संस्था, कुठलेही जात पक्ष न पाहता सगळे सहभागी होणार आहेत. परंतु काही लोक आहेत जे गुलाम आहेत, जे लाचार आहेत, जे कुठेतरी नोकरी करतात, कुणाला नोकरी लागेल असं वाटतं, कुणाचं शिक्षण चालू आहे आणि जे फी माफीचा लाभ घेत आहेत, असे काही लाचार लोक माझ्या आसपास असणाऱ्या कार्यकर्त्यांना जाणून बसून त्रास देण्याचा प्रयत्न करतायत. लक्षात घ्या, तुमची लढाई ही काहीतरी मिळवण्यासाठी आहे. तुमची लढाई ही फी माफीसाठी असेल, तुमची लढाई नोकरीला जातो म्हणून लाचार होऊन असेल, तुमची लढाई कुत्र्यासारखं फेकलेलं कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी असेल. म्हणून तुम्ही काय करताय, माझ्या आसपास जो मित्र परिवार असतो, माझे जे काही समर्थक असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना नाहक त्रास देताय. तुमची तेवढी लायकी नाही, परंतु तुम्ही दाखवताय की माझी किती लायकी आहे आणि मी काय करू शकतो. आज माझ्या बऱ्याच सोबती असलेल्या सहकाऱ्यांना विशेषतः सॉफ्ट धमक्या येत आहेत. तुझं काय फरक पडतोय, अरे ते मराठा आहेत, ते ओपन ओपन आहेत, ते कधी पण एक येतील, तुला काय फरक पडतोय, तू कशाला यामध्ये बघतो, तू चल आपल्या साहेबांकडे जाऊ, तुझं भले करू. अशा स्वरूपाचं काहीतरी घाणेरडं राजकारण करत माझ्या फांद्या कापण्याचा प्रयत्न करताय का? मूर्ख हो, तुम्ही वेडे आहात. हा ॲडव्होकेट विशाल मोहिते हा स्वयंभू आहे, हा बाजार बुनगा नाहीये किंवा कोणा दोन चार कार्यकर्त्यामुळे उभा राहिलेला नाहीये. माझा पूर्वीचा इतिहास तपासा, एक मी स्वतंत्र आहे आणि स्वतंत्र असून जेवढं नुकसान करू शकतो, कोणी नसेल तरी तेवढंच होईल. परंतु तुम्हाला कीव येते तुमच्या झाटभरच्या पगारासाठी, तुमच्या लाचारपणासाठी, तुमच्या फेकलेल्या कॉन्ट्रॅक्टच्या तुकड्यासारखी किंवा मला नोकरी लागेल या गलिच्छ भावनेसाठी तुम्ही आमच्या गावामध्ये जातीपातीमध्ये विष कालवताय. कुठे फेडणार ही पाप? आज पूर्ण गाव जागा झालंय, पूर्ण समाज जागा झालाय, समाज एकवटला आहे, जात पात धर्माच्या पुढे गेलेला आहे. आणि ही लढाई अन्यायाची, भ्रष्टाचाराची, आणि ह्या लढाईत तुम्ही या. त्या कारखान्याच्या नोकरीचा आमिष तो तुमच्यावरती, कॉन्ट्रॅक्टचा आमिष, अरे नल्ला आहे सगळं. तुम्ही उभा राहा स्वाभिमान म्हणून, भ्रष्टाचार विरोधात, अन्यायाविरोधात आणि या गलथान कारभार विरोधात, तरच तुम्हाला बरं वाटेल. मला माहित आहे तुमचं आतून मन खात असेल, तुम्हाला कोणीतरी सांगत असेल की ह्याला थटव, त्याला थटव.
येड्यानो, असा थटून हा विशाल मोहिते थटत नसतो. भले भले वादळ अंगावरती घेतलेत, तुमचं हे झाटभरचं वादळ आहे, याला मी भाव पण देत नसतो. अरे बऱ्याच संकटांचा सामना करून ॲडव्होकेट विशाल मोहिते या ठिकाणी आलाय. त्यामुळे माझ्या फांद्या कापण्याचा प्रयत्न करू नका. माझ्या समर्थकांना कसल्याही प्रकारचं आमिष दाखवून किंवा काहीतरी वेगळं सांगून माझ्यापासून परावृत्त करू नका, कारण की ते जाणकार आहेत. माझ्याकडे अंधभक्त म्हणून जॉईन नाही झाले, ते डोळसपणे ॲडव्होकेट विशाल मोहिते या खंबीर आवाजाबरोबर आहेत. ते लाचार म्हणून किंवा नोकरी भेटेल म्हणून किंवा कॉन्ट्रॅक्टचा एक तुकडा मिळेल म्हणून माझ्याजवळ आले नाहीत, तर त्यांना माहिती आहे हा गावाच्या भल्यासाठी लढतोय, हा अन्यायाविरुद्ध लढतोय, हा भ्रष्टाचाराविरुद्धचा बुलंद आवाज आहे आणि या गावचं काहीतरी चांगलं करणार आहे, म्हणून ते माझ्याबरोबर आहेत. आणि जे गेलेत आणि जे आहेत तुकड्यासाठ्यांनो, गुलामांनो, तुम्ही लाचार राहा, माझं काही म्हणणं नाही, परंतु मला नाहक त्रास करू नका, नाहीतर मी किती वाईट आहे हे तुम्हाला माहीत आहे आणि चांगल्यांनाही माहीत आहे मी किती चांगला आहे. त्यामुळे माझ्यापासून सावध राहा, विशेषतः माझ्या कार्यकर्त्यांकडून, समर्थकाकडून आणि मित्र परिवाराकडून जास्त सावध राहा. तुम्ही प्रत्येक बोललेली गोष्ट माझ्यापर्यंत येते, मी दुर्लक्ष करतोय, कारण की भुंकणारी कुत्री रस्त्यावरतीच असतात हो. तुमची किंमत तेवढीच. हाथी चले बाजार, कुत्ते भोके हजार. त्यामुळे अशा कुत्र्याकडे पाहून आम्ही थांबत नसतो. हत्तीने जर विचार केला प्रत्येक कुत्र्याला उत्तर द्यायचं तर तो त्याच्या उद्दिष्टापर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे मला बरंच रोज कानी पडतंय, वकील साहेब असे म्हणाले, दादा ते तसे म्हणाले. मी त्यांना एकच म्हणतो, आपण हत्तीच्या भूमिकेत आहोत, आपण चालत राहायचं. कुत्र्यांचं काम आहे भुंकणं, ते भुंकणारच, कारण त्यांचा तो धंदा आहे, स्वाभाविक स्वभाव आहे. त्यामुळे तू भुंकू नको असं आपण म्हणायचं का? बिलकुल नाही. मी सर्व भुंकणाऱ्या कुत्र्यांना म्हणेन, जरूर भुंका, तुमचा तो धंदा आहे, त्यासाठीच तुम्ही पगार घेता, त्यासाठीच तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेता, त्यामुळे त्यासाठी तुम्ही फी माफी करता, हा तुमचा स्वभाव आहे. पण आपला स्वभाव रॉयल आहे, चालत राहणं आपलं काम आहे, आम्ही चालतच राहणार. त्यामुळे भुंकणाऱ्या कुत्र्यांना माझ्या मनोपूर्वक शुभेच्छा. नऊ तारीख लिहून ठेवा, नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळी यायचं आहे झेंडा चौकात उपोषणाला. मी तिथे बसणार आहे. कोणाची म्याय व्हायली का बघतो मला अडवायची. धन्यवाद.